गणपती बाप्पा मोरया. पहिल्या 10 ओव्यांमध्ये माऊलींनी गणपतीच्या बाह्यरूपाचे आणि त्याच्या कार्याचे अतिशय सुरेख वर्णन केले आहे. ते मागच्या भागात आपण समजून घ्यायचा प्रयत्न केला आहे. आता पुढील 10 ओव्यांमध्ये आपण गणपतीच्या भौतिक रूपापलीकडे जाऊन त्याच्या आत्मरूपाचा, तत्वरूपाचा अनुभव घेणार आहोत. या ओव्यांमध्ये ज्ञानेश्वरांनी ज्ञान आणि परब्रह्म या गूढ संकल्पनांचा उलगडा केलेला आहे. तर सुरू करूयात. तरी तर्क तोची परशु, नीती भेदू अंकुशु, वेदांतू तो महारसू, मोदकू मिरवे. म्हणजे बघा, न्यायदर्शनातील 16 पदार्थांचे विश्लेषण करणारा तर्क म्हणजे गणपतीच्या हातातील परशु आहे. म्हणजे बघा, ज्यातून आपल्याला चांगल्या किंवा वाईट गोष्टींमधला फरक कळतो असा तो परशु. सिद्धांत भेद या दुसऱ्या हातातील अंकुश आहे. म्हणजेच काय की ज्याच्यामुळे योग्य अयोग्य अशा गोष्टींवरचे नियंत्रण आपल्याला कळते, ठेवता येते, तो अंकुश. गणपतीच्या हातातील मोदक म्हणजे उपनिषद आहेत. मोदक जसा गोड आणि आनंद देणारा असतो, तसाच ही सगळी उपनिषदे आपल्याला ब्रह्मज्ञानाचा गोडवा देऊन आनंद मिळवून देतात. पुढे लिहितात, एके हाती दंतू जो स्वभावता खंडितू, तो बौद्ध मत संकेतू वार्तिकाचा. गणपतीच्या हातात जो तुटलेला असा दात आहे तो बौद्ध दर्शनाचे प्रतीक आहे. जे बौद्ध मत आहे ते एका हातात असणाऱ्या खंडित दाताच्या ठिकाणी शोभून दिसते. मग सहजे सत्कार वादू, तो पद्मकर वरदू, धर्म प्रतिष्ठा तो सिद्धू अभयहस्तू. गणपतीचा जो कमळासारखा सुंदर असा आशीर्वाद देणारा हात आहे तो सांख्य दर्शनाचे प्रतीक आहे. जो धर्माची स्थापना करतो आणि लोकांना अभय देतो. पुढे असं लिहितात माऊली, देखा विवेकवंतू सविमळू, तोची शुंडा दंडू सरळू, जेथ परमानंद केवळू महासुखाचा.
गणपतीची सरळ लांब सोंड म्हणजे विवेक आहे. आता विवेक म्हणजे काय, तर चांगल्या वाईट गोष्टींमधला फरक ओळखण्याची जी बुद्धी ती म्हणजे विवेक. हा विवेक आपल्याला शुद्ध आणि निर्मळ ठेवतो आणि त्याच्या मदतीनेच आपल्याला आनंद, सुख मिळतं. तरी संवादू तोची दशनू जो समता शुभ्रवणी देव उन्मेष सूक्ष्मेक्षणू विघ्नराजू. गुरु शिष्य यांच्यातील संवाद हा म्हणजे गणपतीचा दात आहे. आणि बघा, सगळे काही समान आहेत, कोणातही कसलाही भेदभाव नाही आणि म्हणून हा जो गणपतीचा दात आहे त्याचा रंग हा पांढरा शुभ्र आहे. सर्व काही बारकाईने पाहण्याची क्षमता म्हणजे गणपतीचे डोळे आहेत आणि तो अडथळा दूर करणारा असा देव आहे, म्हणून तो विघ्नराज आहे. पुढे असं लिहितात, मज अवगमलिया दोन्ही मीमांसा श्रवणस्थानी बोध मदामृत मुनी अली सोवली. गणपतीचे कान म्हणजे पूर्वमीमांसा, उत्तरमीमांसा ही दोन दर्शने आहेत. त्या कानांमधून जो ज्ञानाचा गोडवा बाहेर येतो तो मधुरसासारखा असून ऋषी मुनी हे सगळं भ्रमर म्हणून ते ग्रहण करतात, ते ज्ञानाची त्या प्राप्ती करतात आणि आपल्यापर्यंत पोहोचवतात. प्रमेय प्रवाल सुप्रभ द्वैता अद्वैत तेची निकुंभ तिरसेपणे एकवटती इभ मस्तकावरी. हे तर खूपच सुंदर वर्णन आहे. बघा, वेद पुराणांमधील जी सुंदर तत्व सिद्धांत आहे ती म्हणजे गणपतीच्या अंगावरील तेजस्वी पोळ्यासारखी आहेत. तसेच द्वैत अद्वैत ही दोन वेगवेगळी मते गणपतीच्या मस्तकावरील दोन गंडास्थळांसारखी आहेत, जी एकत्र येऊन एकरूप झालेली आहे. पुढे असं लिहितात, उपरी दशोपनिषदे जिये उदरे ज्ञानमकरंदे तिथे कुसुमे मुकुंटी सुगंधे शोभती भाळी. म्हणजे बघा, गणपतीच्या मुकुटावर 10 उपनिषद ही फुलांसारखी शोभून दिसत आहेत. ज्याप्रमाणे फुलांमध्ये मध असतो त्याचप्रमाणे या उपनिषदांमध्ये जो काही ज्ञानाचा गोडवा भरलेला आहे तो सुगंधाप्रमाणे सगळीकडे दरवळू देत.
अकार चरण युगल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. बघा, ओंकाराची जी पहिली आकार मात्रा आहे ना, ती आकार मात्रा म्हणजे गणपतीचे दोन पाय आहेत. उकार मात्रा जी आहे ती म्हणजे त्याचे मोठे पोट आहे आणि मकार हा त्याच्या गोल मोठ्या मस्तकाचा आकार आहे. असा तो गणपती. हे तिन्ही एकवटले, तेथ शब्द ब्रह्म कवळले, ते मिया श्री कृपा नमिले आदी बीज. म्हणजेच आकार, उकार आणि मकार हे जेव्हा एकत्र येतात तेव्हा ओम तयार होतो. यात सर्व वेद आणि ज्ञान सामावलेले आहे आणि हाच ओम म्हणजेच आपला गणपती गजानन गजमुख आहे, जो सर्व गोष्टींचे मूळ आहे. अशा या गणपती बाप्पाला नमन करतो. या ओंकार रूप गजाननास मी सद्गुरू श्री निवृत्तीनाथ यांच्या कृपेने नमस्कार करतो, असं माऊली म्हणतात. बघा काय सुंदर कल्पना आहे. ह्या गणेश स्तुतीमध्ये ज्ञानेश्वरांनी गणपतीचं बाह्य रूप, भौतिक रूप इतकं सुंदर उलगडून दाखवलं आहे, इतकं विलक्षण वर्णन केलं आहे की अशा या गणपतीला आपण नमन केल्या वाचून राहणार नाही. आजचा भाग कसा वाटला नक्की सांगा. परत एकदा नवीन एपिसोड नवीन विषयासह भेटूयात. तोपर्यंत stay tune and follow Casual गप्पा विथ नेहा.